shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रारूप प्रभाग रचनेच्या हरकत सूचनांच्या शेवटच्या दिवशी शहर ठाकरे शिवसेनेचे एकत्रितरित्या विविध 14 मुद्द्यांवर हरकती नोंदवल्या. पुनर्रचनेत नागरिकांची गैरसोय झाली, केवळ विरोधकांची कोंडी करण्याचा गैरहेतू आहे. शिवसेनेचा पारंपरिक मतदार बालेकिल्ला असणाऱ्या सर्वच प्रभागाची आक्षेपार्हरित्या मोडतोड केली आहे. विशेषतः सन 2018च्या रचनेतील प्रभाग क्रमांक 7, 8, 10, 12, 13, 15, 16 या शिवसेनेच्या सर्वच प्रभागाची मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली असल्याचं म्हणत प्रक्रियेत वारेमाप राजकीय हस्तक्षेप झाला असल्याचा गंभीर आरोप शहर प्रमुख किरण काळे यांनी केलाय. प्रारूप रचना नागरिकांसाठी की सत्ताधाऱ्यांच्या राजकीय सोयीसाठी आहे, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. जिल्हाधिकाऱ्यांना देखील हरकती सादर करण्यात आल्या आहेत. अहिल्यानगर शहरात पावसाचा प्रचंड कहर. 15 सप्टेंबरच्या मध्यरात्रीनंतर सुरू झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील जनजीवन विस्कळीत झालं. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी दिसत आहे. जुने वाडे कोसळून मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. शहरातील दैनंदिन वाहतूक ठप्प झाली असून लोकांचा दिनक्रम पूर्णपणे कोलमडून पडलाय. पावसाच्या अखंड तडाख्यामुळे नगरवासियांना अक्षरशः संकटाचा सामना करावा लागत आहे. प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून असून बचाव पथक सज्ज करण्यात आलंय. शहरातील तारकपूर बसस्थानक परिसरात मुलाला बसमध्ये बसविण्यासाठी गेलेल्या वैशाली विजय आव्हानकर यांची पर्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. या पर्समध्ये 24,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज होता. या घटनेप्रकरणी वैशाली आव्हानकर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला.
जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत 17 वर्षाखालील गटात सुवर्णपदक पटकावून अहिल्यानगरचं नाव उज्ज्वल करणाऱ्या विराज बाबासाहेब बोडखे याचा सत्कार आमदार संग्राम जगताप यांनी केला. विराजने उत्कृष्ट खेळ प्रदर्शन करून हे विजेतेपद मिळवलं असून पुणे येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी त्याची निवडही झाली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी त्याच्या आगामी स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आणि विश्वास व्यक्त केला की विराज विभागीय स्पर्धेतही राज्यस्तरावर आपले आणि जिल्ह्याचं नाव रोशन करेल. अहिल्यानगरच्या मातीत अनेक शिल्पकार उदयास आले आणि त्यांच्या कलेचा जगभरात सन्मान झाला. आता शहरातील युवा शिल्पकार यश सुदाम वागम यांच्या आधारित शिल्पाला अमेरिकेत झालेल्या प्रदर्शनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक मिळालं आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.